श्रीकृष्णांच्या महान साम्राज्याचा विनाश का आणि कसा झाला? प्राचीन काळी द्वारका नगरीत अतिशय सुंदर आणि समृद्ध शहरात सांब राहत असे. सांब हा भगवान श्रीकृष्ण आणि त्यांच्या पत्नी जांबवंतीचा मुलगा होता. सांब त्याच्या सौंदर्य, ताकद आणि विशेषतः त्याच्या गर्वामुळे ओळखला जायचा. कृष्णाचा मुलगा असल्यामुळे सांबने नेहमीच सगळ्यांकडून आदर आणि कौतुक मिळवले होते आणि त्यामुळे त्याला वाटत होतं की त्याला काहीही न रोखता येईल. पण हाच गर्व त्याच्या नाशाचं कारण ठरणार होता. तर झाले असे, एके दिवशी द्वारकेत काही महान ऋषी आले, जे भगवान श्रीकृष्णाचे आशीर्वाद घेण्यासाठी आले होते. त्यांचे मोठ्या आदराने स्वागत करण्यात आले आणि नगरीतील लोक राजघराण्यासह त्यांना श्रद्धांजली अर्पण करत होते. मात्र सांब तरुण आणि गर्विष्ठ असल्यामुळे त्यांना पाहून हसत होता. त्या ऋषींच्या साधेपणा आणि नम्रतेचा त्याने चुकीचा अर्थ काढला आणि पुढे गंमत करावी म्हणून सांबने एक योजना आखली. त्याने स्वतःला स्त्रीसारखे सजवले, कपड्यात काहीतरी ठेवून ते गर्भवती असल्याचे भासवले आणि तो त्या अवस्थेत ऋषीसमोर गेला. त्यांच्यासोबत काही यदुवंशीय तरुण होते, जे त्यांच्यासोबत हसत होते. सांब हसत हसत ऋषींना विचारतो, हे महान ऋषीजन, कृपा करून सांगा, या स्त्रीला मुलगा होणार की मुलगी? ऋषीजन त्याचा वेश आणि त्याच्याशी असलेली थट्टा ओळखून संतापले. त्यांना समजले की सांब, जो स्वतः कृष्णाचा मुलगा आहे, त्यांचा अपमान करत आहे, त्यांच्या ज्ञानाची चेष्टा करत आहे आणि गर्वाचा अभिमान दाखवत आहे. तरीसुद्धा त्यांचा राग बाजूला ठेवून ऋषींनी शांत राहून त्याच्याकडे पाहिले आणि त्यांच्या चेहऱ्यावर गूढभाव येऊन ते बोलले. ऋषी म्हणाले, जर तू आमचा असा अपमान करतोस राजकुमार, एका ऋषीने सुरुवात केली, तर हे खोटे पोट तू घेतले आहेस ते एका भयंकर लोहाचे गदा जन्माला घालेल, जे तुझ्या कुटुंबाचा विनाश करेल आणि सोबतच समस्त यदुवंशाचा नाश करेल. हा श्राप ऋषींनी सांबला दिला. हे बोलून ऋषी द्वारकातून निघून गेले आणि सांब आणि त्याचे साथीदार स्तब्ध आणि भयभीत झाले, कारण त्यांनी आपल्यावर शाप ओढावून घेतला होता. हा शाप द्वारकेत झपाट्याने पसरला आणि सर्वांमध्ये श्रीकृष्णांपासून साध्या लोकांपर्यंत भीतीचे वातावरण पसरले. सांबच्या गर्विष्ठ मजेमुळे अशा नाशाची बीजे पेरली गेली होती.
आता पुढे झाले असे की ऋषींच्या म्हणण्याप्रमाणे काही दिवसांनी सांबला पोटात अजिबात वेदना होऊ लागल्या. तो काही बाळ नव्हता, तर एक भयंकर लोहाचा गदा जन्माला आलेला होता, ज्याचा ऋषींनी उल्लेख केला होता. यदुवंशीयांनी ते लोखंडी गदा घेतले आणि राजा अग्रसेनाकडे नेले. भगवान श्रीकृष्णांशी विचार विनिमय करून त्यांनी गदा कुटून बारीक चूर्ण करण्याचा निर्णय घेतला, जेणेकरून त्याचे प्रभाव कमी होतील. त्यांनी लोखंडी गदाचे तुकडे केले, पण त्यातील एक छोटा तुकडा कुटला गेलाच नाही. अग्रसेनाने सर्व लोखंडी चूर्ण आणि उरलेला तुकडा समुद्रात फेकण्याचे आदेश दिले, असा विचार करून की समुद्र ते धोकादायक घटक दूर नेईल. पण नियतीचा निर्णय आधीच झालेला होता आणि त्या शापातून सुटका आता शक्य नव्हती. पुढे ते लोखंडी चूर्ण किनाऱ्यावर जाऊन बसले आणि किनाऱ्यावर असलेल्या वाळूत जाऊन मिसळले. दुसरीकडे जो तुकडा फुटला नाही तो एका माशाने गिळला. नंतर एक मच्छीमाराने तो मासा पकडला आणि त्यात तो तुकडा सापडला. त्याने त्या तुकड्याचा वापर करून एक धनुष्यबाण तयार केला, त्याच्या दुष्ट परिणामाची काही कल्पना न करता. पुढे काही वर्षे अशीच गेली आणि शापाचे स्मरण हळूहळू धूसर झाले. पण द्वारकेत एक अनामिक तणाव जाणवत होता. भगवान श्रीकृष्णाला कळत होते की नाश अपरिहार्य आहे, पण त्यांनी ते नियतीचा भाग मानून शांतता ठेवली. जरी विचित्र घटना घडायला लागल्या होत्या. पक्षी द्वारकेवर वर्तुळात फिरू लागले. द्वारकेच्या आसपासची पाणी कमी होऊ लागली आणि सगळे लोक अस्वस्थ झाले. अखेर एका पवित्र दिवशी यदुवंशीयांनी प्रभासच्या किनाऱ्यावर एक मोठा महोत्सव साजरा करण्यासाठी जमले. त्यांनी मोठ्या आनंदात भोजन केले, दारू पिऊन जल्लोषसुद्धा केला. पण गर्व आणि मद्याच्या प्रभावामुळे लहान लहान भांडणे सुरू झाली आणि संपूर्ण वातावरण तापायला लागले. उन्हाळ्यात वाळूतील लोखंडी कण अचानक कणखर झाले होते. त्या चूर्णात शापाची ताकद होती. बघता बघता ते तुकडे हत्यारांसारखे वापरले जाऊ लागले.
सर्व यदुवंशीयांनी एकमेकांवर चालून हल्ला केला. हे वीर आणि अभिमानी योद्धे एकमेकांवर धावले. आपल्या घराण्याचा नाश स्वतःच्या हाताने केला. वडील मुलांवर, भाऊ भावांवर आणि मित्रांनी मित्रांवरच आघात केले. सर्व काही त्या शापाच्या भयानक सत्याला पूर्ण करण्यासाठी घडत होते. पुढे या रक्तपातानंतर फक्त काही थोडेच यदुवंशीय वाचले. तेही शोकमग्न झाले होते आणि त्यांचे मन पूर्णपणे तुटले होते. श्रीकृष्ण, ज्यांना आपला काळ जवळ आलेला जाणवत होता, ते जंगलात एकांतवासात गेले. त्यांनी आपला उर्वरित काळ ध्यानात घालवला. त्या घडलेल्या घटनांचा आणि सर्व जीवनावर असलेल्या दिव्य नियतीचा विचार करत होते. भगवान श्रीकृष्ण एका झाडाखाली ध्यानस्थ होते. तेव्हा एक शिकारी तिथून जात असताना त्याला हरिण समजून त्यांच्यावर बाण सोडला. तो बाण त्या गदाच्या तुकड्याचा बनलेला होता, जो शापित लोहाचा अवशेष होता. त्या बाणाने कृष्णाच्या पायात घाव केला आणि अखेर त्यांनी पृथ्वीवरील देह सोडला, यदुवंशाचा काल समाप्त करून. लवकरच द्वारका शहर समुद्राच्या लाटांमध्ये बुडून गेले. जणू काही समुद्राने त्या शापित लोखंडाचे कण परत घेतले. त्या एकेकाळच्या महान यदुवंशाचा अस्त झाला, ज्याची फक्त भव्यतेची आठवण आणि सांबच्या गर्वाने उभा केलेला नाश राहिला. सांबच्या अपमानाची आणि विनाशकारी शापाची ही कथा गर्व आणि अपमानाच्या परिणामांची महत्त्वपूर्ण शिकवण आहे. मित्रांनो, शक्तिशाली यदुवंशीयांना देखील एका व्यक्तीच्या गर्विष्ठ आणि मूर्खपणाच्या परिणामातून सुटका मिळाली नाही. तर ही कथा विनम्रतेची, इतरांचा आदर करण्याची आणि नियतीच्या अटल सामर्थ्याची आठवण करून देते. मित्रांनो, अशाच न ऐकलेल्या कथांसाठी व्हिडिओला लाईक, कमेंटमध्ये जय श्री कृष्ण, हा व्हिडिओ तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर आणि sanjeevni marathi चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. धन्यवाद.